माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या हस्ते गरुड कॉलनी परिसरातील सिद्धेश्वर हॉस्पिटल येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या भागात गेल्या अनेक वर्षांपासून रस्ता नसल्याने नागरिकांना असंख्य समस्यांना सामोरं जावं लागत होते. या परिसरातील नागरिकांनी माजी महापौर प्रतिभा चौधरी यांची भेट घेत रस्ता करून देण्याची मागणी केली होती. नागरिकांच्या मागणीला तात्काळ प्रतिसाद देत साकार ग्लास हाऊस ते जय हिंद जलतरण तलाव ते गणपती पुलापर्यंतच्या 25 लाख रुपये रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला.
मी डॉक्टर हरीश मेहरा, सिद्धेश्वर हॉस्पिटल यातलं एक संचालक मंडळामध्ये एक मेंबर असून आज ह्या कार्यक्रमामध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये आज इथे सिद्धेश्वर हॉस्पिटल जवळील इथून हा रोड कॉन्क्रीट रोडचं एक काम मंजूर झालं आहे. ते आता आपल्या हे जे आहे प्रतिभाताई चौधरी यांच्या मदतीने ते महापौर असताना ते पार पडलं गेलं आणि हे 25 लाखाचं काम मंजूर त्यांनी केलं, त्याच्यासाठी आम्ही त्यांचे शतशत आभार मानतो. धन्यवाद.
मध्ये मी माझ्या महापौर पदाच्या कार्यकाळामध्ये दलित इतर जो निधी होता शासकीय, त्या निधीमधून 25 लाखाचं जयवंत वहाळ तर सिद्धेश्वर हॉस्पिटलपर्यंत रस्त्याचं 25 लाखाचं कामाचं आज या सिद्धेश्वर हॉस्पिटलचे सर्व देशले डॉक्टर असतील, जितेंद्र ठाकूर डॉक्टर असतील, डॉक्टर संघवी असतील, नयनेश देसले डॉक्टर असतील, मॅडम नयनेश देसले मॅडम असतील, या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या रस्त्याचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तसेच या प्रभागातील बरीचशी कामं ही महापौर असताना मंजूर केलेली होती, परंतु आचारसंहिता, लोकसभेची निवडणूक लागली, आचारसंहिता लागली, 2 महिने त्याच्यात गेले. त्याच्यानंतर शिक्षक आमदारकीची निवडणूक लागली, त्याच्यामध्ये आचारसंहितेमध्ये 4-6 महिने गेले आणि कामाची वर्क ऑर्डर झाल्याशिवाय उद्घाटन करता येत नाही. नागरिकांच्या प्रभागातील नागरिकांच्या मागणीनुसार या रस्त्याचं कामाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. एवढं बोलते आणि माझे दोन शब्द संपवते.
या प्रसंगी doctor Kishor Jadhav, doctor Nainesh Desale, doctor Honey Desale, doctor Harish Mehra, doctor Rajkiran Patel, Jaywant Wagh, Vijay Gosavi यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.